काल जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं, हे जे ब्लाऊज आहेत हे नवरीचे ब्लाऊज आहेत. तर ही एक साडी होती तुम्हाला खोलून दाखवली होती आणि ही एक व्हाईट एक साडी होती. तर या दोन तीनही साड्यांना, ही नंतर आली होती मला अर्जंट ही पण, तर या तीनही साड्यांना फॉल वगैरे लावून झालेले आहे. आणि आज सकाळी आल्यानंतर या तीन साड्यांना फॉल लावलेले आहे. त्यानंतर मी इथं घेतलं आहे ब्लाऊज कटिंगला, जे की हे त्या साडीवरचं आहे पिंक कलरच्या. मी हे दोनही ब्लाऊज कटिंगला घेतलेले आहे आणि हा जो ब्लाऊज आहे तर हा पण कट करायचा आहे आणि तो व्हाईट ब्लाऊज आहे तो पण मी कटिंगला घेतलेला आहे. आता इथे अस्तर वगैरे प्रेस करून घेतलं आहे मी. आणि काल अंगावरच जसं की मी माप घेतलं होतं इथे, तर मी तिचं माप घेतल्यानंतर आता हे ब्लाऊज कटिंग करून घेते. त्यानंतर मी इथे काल हे ब्लाऊज शिवलं होतं मी, साधंच होतं फोरटक्सचं, हे पण एक शिवलेलं होतं. त्यानंतर हे एक शिवलेलं, हे आधी दाखवलं होतं मी, हे आधी शिवलेलं आहे. आणि अजून एक ब्लाऊज आहे जे की शिवलेलं आहे, पण ते ब्लाऊज मला म्हणजे हुकलूक करायला दिलेलं आहे मी. तर आज हे दोन ब्लाऊज मी ब्रायडल ब्लाऊज आहे ते कंप्लीट करणार आहे आणि संध्याकाळी ह्या साड्यांना हातशिलाई करून घेणार आहे. तर चला आपण ब्लाऊजची कटिंग वगैरे करून घेऊया आणि त्यानंतर आपण पाहूया की म्हणजे ब्लाऊज कटिंग वगैरे करून घेऊ आणि त्यानंतर आपलं ब्लाऊजचं स्टिचिंग कंटिन्यू करूया. तर तुमचं आपल्या भावनाज युनिव्हर्स 24 या चॅनलमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आज आहे 8 तारीख आहे फेब्रुवारीची. तर जसं की मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये साड्या दाखवल्या होत्या, तर त्या साडी म्हणजे ब्रायडलच्या साड्या होत्या त्या, आणि त्या साडीवरचा एक व्हाईट कलरची साडी होती. तर एक व्हाईट कलरची साडी होती आणि त्या साडीवर जो ब्लाऊज आहे तो मी या पद्धतीने स्टिच केलेला आहे. या पद्धतीने मी त्याला मण्यांची लेस टाकलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. ही जी गोल्डन लेस आहे ना ती मी आतून टाकली, फक्त बाहेर मोती दिसता येते. तर या पद्धतीने मी तो प्रिन्सेस कट ब्लाऊज मोत्याचा शिवलेला आहे. साडी मी हवं तर तुम्हाला पुन्हा दाखवेल, पण या पद्धतीने सिंपल असा डीप नेक गळा, हे पाहू शकता, डीप नेक गळा आणि या पद्धतीने असे लटकन हे पाहू शकता. आणि सिंपल असा प्रिन्सेस कट ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे आणि कस्टमरला तो खूप म्हणजे खूप आवडलेला आहे. आणि अशा साडीवर आपण डिझाईन काय करणार आहे नाही का, म्हणजे कॉटनची साडी आहे त्यावर उगाचच डिझाईन एवढी खास नाही वाटणार, त्यामुळे मी हा ब्लाऊज त्यांना सजेस्ट केला असा सिंपल पण अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज असा. तर एक मिनिट मी लगेच दाखवते साडी.
मी तशी ही साडी तुम्हाला आधीही दाखवली होती, नाही असं नाही, पण आता पुन्हा एकदा दाखवते. तर हे पहा, यावर अशी डिझाईन आहे, असे म्हणजे या पद्धतीने कॉटनची साडी आहे ती. तर त्यामुळे या साडीवर मी असा डीप नेक not लटकन सिम्पल आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज पुढे या पद्धतीने असा आणि बाहीला या पद्धतीने मोत्याचे लटकन असा स्टिच केलेला आहे. तर हुकलूक तर अजून बाकी आहे आणि उद्याचं लग्न आहे ते इथं जवळच असल्यामुळं काही प्रॉब्लेम नाही न्यायचा आणायचा. तर ह्या पद्धतीने आहे हा प्रिन्सेस कट ब्लाऊज या साडीवर शिवलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. दाखवलेली होती, पदर त्याचा पूर्ण असा भरलेला आहे आणि ही साडी मी तुम्हाला आधी दाखवली होती. तर साडी या पद्धतीने आहे, पूर्ण हा पदर आहे आणि त्या साडीवरचा जो ब्लाऊज आहे जो की मी स्टिच होऊन कसा होईल हे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण व्हिडिओ आहे एक अजून एक, तर तो व्हिडिओ मी स्पेशल बनवणार आहे. मी आपल्या शॉपसाठी उपयोगी स्टिचिंग रिलेटेड आहे आणि सगळ्या ताईंना ज्या की शिलाई काम करतात, स्विंग म्हणा किंवा मशीनचं वगैरे काम करतात, तर त्यांना ती खूप महत्त्वाची आणि उपयोगी ठरणार आहे. तर ती पण वस्तू मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आता हा ब्लाऊज आधी कंप्लीट करून घेते, हा स्टिच होऊन कसा होणार आहे हे मी तुमच्याशी शेअर करते. तर मी जी वस्तू मागवली आहे ती तुमच्याशी नक्की शेअर करते. तर चला आपला व्हिडिओ.
त्याच्यावरचं हे नवरीचं जी साडी होती ती ही होती राणी कलरची आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये अशी साडी आहे डिझाईनची. आणि मी तुम्हाला ही साडी काल दाखवली होती. तर ही जी साडी आहे तर या साडीवर आपण जे ब्लाऊज आहे ते बोट नेक या पद्धतीने शिवलेलं आहे. पुढे या पद्धतीने अशी ही जी लेस आहे ती लेस लावलेली आहे सिंपल, कारण ब्लाऊज. तर हे पहा, या पद्धतीने याला बाहीला ही मिरर लेस लावलेली आहे आणि इथे ही जी बाही आहे ती हाय पफ स्लीव्ह केलेली आहे. पुढे 5 प्लेट आणि मागे 5 प्लेट अशा घेतलेले आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे पुढच्या हुकाचा आणि बॅकला जो गळा आहे तो या पद्धतीने घेतलेला आहे. बोटनेक गळा, इथे बटन आणि लटकन टाकलेले आहे. आणि त्यानंतर इथे जे मोती आहे ते हे मोती जे आहेत हे हाताने करून लावलेले आहे, कारण मग असल्यामुळे ब्लाऊज जितका भरलेला असेल तितका सुंदर दिसतो. तर त्यामुळे हे पहा, या पद्धतीने खाली थोडीशी नॉर्मल मिरर लेस लावली आहे आणि इथे या पद्धतीने हाताने हे मोती जे आहे तर हे मोती आपण हाताने स्टिच करून लावलेले आहे. तर हा जो ब्लाऊज आहे हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ब्रायडल ब्लाऊजची ही जी खास डिझाईन केलेली आहे ही पण कशी वाटली मला कमेंट करा. तर हे पहा, हे आहे आपलं स्टिच केलेलं ब्लाऊज. इथे पण नॉर्मल एक लेस लावली होती खाली.
काम झालेलं आहे आणि सकाळी जे 2 ब्रायडल ब्लाऊज मी स्टिच केले ते तुमच्याशी शेअर केले होते मी, म्हणजे कसे झालेत ते. पण त्यानंतर मी एक मिनिट, तर त्यानंतर मी पुन्हा 2 ब्लाऊज स्टिच केलेले आहे. तर ते स्टिच केलेले ब्लाऊज कोणते हे तुमच्याशी मी शेअर करते. तर त्याच ब्रायडलचे हे ब्लाऊज आहेत आणि ते हे पाहू शकता. तर हे एक ब्लाऊज आहे जे की मी स्टिच केलेलं आहे. सिम्पल डीप गळा आहे, ब्ल्यू कलरचा ब्लाऊज आहे आणि एक पद्धतीने त्याचा गोल गळा आहे आणि आहे, कारण आत्ता हे ब्लाऊज मला आत्ता द्यायचे आणि आत्ता मला म्हणजे लवकरात लवकर व्हिडिओ काढावा लागेल, कारण मग आत्ता ते येणार आहेत. की मी स्टिच केलेला आहे सिम्पल. तर इथे पोटली बटन्सची डिझाईन केलेली आहे आपण. या पद्धतीने ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, सिम्पल असा गोल गळा, नॉट लटकन आहे, प्लस पोटली बटन आहे आणि पुढे जो ब्लाऊज आहे तो असा या पद्धतीने पाहू शकता सिम्पल असा. तर याचे हुकलूक वगैरे झालेले आहे आणि सिम्पल असा पोटली बटनवाला हा एक ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. तर आज दिवसभरामध्ये 4 ब्लाऊज, कारण शनिवार असल्यामुळे लाईट पण खूप वेळा गेली, त्यामुळे मी आज दिवसभरात 4 ब्लाऊज स्टिच केले. त्यानंतर मी जवळजवळ 4 टॉप अल्टर करून दिलेले आहेत याआधी नवीन टॉपला फिटिंग वगैरे. त्यानंतर हा एक आहे 5वा टॉप. आता ते 4 टॉप मला नाही दाखवता आले कारण ते अर्जंटली गेले आत्ता एवढ्यात. तर हे पहा, हा एक टॉप आहे, तर ह्या टॉपला पण अल्टर केलेला आहे. त्यानंतर हा एक टॉप आहे, तर याला एक अल्टर करून झालंय माझं. तर चला पाहूयात आपण. तर इथे पाहू शकता तुम्ही, हा एक ब्लाऊज आहे जो की मला उद्या सकाळी लवकर हा ब्लाऊज मला द्यायचा आहे आणि हा मला स्टिच करायचा आहे. तर इथे अस्तरची पेपर कटिंग वगैरे सगळी झालेली आहे. मला फक्त पीसवर कट करून तो ब्लाऊज म्हणजे सॉरी पीसवर ठेवून तो ब्लाऊज मला कट करायचा आहे. तर हा ब्लाऊज 7 वाजलेले आहे आणि हा ब्लाऊज मला म्हणजे घरी स्टिच करावा लागणार आहे. त्यामुळे मी इथे फक्त या ब्लाऊजची साडी जी आहे त्याला पिको फॉल करून घेते, घरी हातशिलाई करेल. त्यानंतर हा ब्लाऊज मी रात्री स्टिच करेल, घरी मशीन आहे त्यामुळे हा रात्री स्टिच करता येईल मला. तर हा एक अर्जंट ब्लाऊज आहे जो की द्यायचा आहे मला उद्या सकाळपर्यंत. आणि त्यानंतर तुम्हाला जसं की दाखवलं हे टॉप वगैरे, हे ब्लाऊज, हे 4 ब्लाऊज जे की कंप्लीट केलेले आहेत हे. आणि आजच्या दिवसभरामध्ये 6 अल्टरचे टॉप या पद्धतीने आज बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आणि बाकीचं कटलरीचं कस्टमरसुद्धा खूप होतं, त्यामुळं आज भरपूर बऱ्यापैकी काम झालेलं आहे. आणि आपण व्हिडिओ आपला कंटिन्यू करूयात. आणि रात्री जर ब्लाऊज स्टिच करून पूर्ण झालं तर मी ते तुमच्याशी नक्की शेअर करेल कसं शिवणार आहे ते. तर चला, इथे तुम्ही पाहू शकता ॲमेझॉनवरून मी एक पार्सल मागवलं होतं आणि ते काय आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर हे पॅकिंग वगैरे छान आली होती, ॲमेझॉनवरून मागवलं होतं. मी काय प्रमोशन वगैरे नाही करत आहे, पण हे स्टिचिंग रिलेटेड आहे. आणि हे जे हँगर आहेत ना, तर हे हँगर आपल्याला ब्लाऊजसाठी खूप उपयोगी आहे. 12 पीस म्हणजे हे आहे, त्यामध्ये 12 पीस आहे एका याच्यामध्ये. तर हे मी मागवलं होतं आपल्या शॉपसाठी. तर म्हणजे ब्लाऊजला हे असे ब्लाऊज लावण्यापेक्षा म्हणजे ब्लाऊजला यामुळे जागा जरा कमी लागेल, तर या हिशोबानेच मी मागवलं होतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, तर सिंपल असे तर हे पहा या पद्धतीने आहे हँगर आणि असं आहे. क्वालिटी तशी चांगली आहे, छान आहे क्वालिटी. तर हे पाहू शकता असं आहे ते आणि आवडलं आहे मला, मस्त आहे. हे पहा 12 आहे पीस अजून. आता हे मी उशीर झालेला आहे त्यामुळे हे मी ना नुसतं तुम्हाला असं दाखवते, बट उद्या आल्यानंतर ब्लाऊज वगैरे सेट करेल त्याच्यामध्ये, म्हणजे अजून जरा छान दिसेल ते. आणि जागा पण इथे जरा कमी लागेल, स्पेस थोडासा कमी लागेल त्यासाठी. तर चला आपण उद्या तुम्हाला मी नक्की दाखवेल की ते सेटअप वगैरे कसं करणार आहे किंवा कसं त्याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे लटकवल ते. आणि स्टिचिंग रिलेटेड काम करण्यासाठी खूप हेल्पफुल आहे, खूप फायद्याचं आहे. त्यामुळे आपण आपलं बरंचसं म्हणजे जागा तर वाचणारच आहे ब्लाऊजसाठी, पण दिसताना पण ब्लाऊज एकदम छान आणि व्यवस्थित दिसतं, सुटसुटीत दिसतं. चला आपण पाहूया.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि शुभरात्री.
तर इथे तुम्ही पाहू शकता 11:15 वाजलेले आहे संध्याकाळ रात्रीचे. तर इथे सगळे झोपल्यानंतर मी ते ब्लाऊज घेतला होता कंप्लीट करायला. तर अस्तर वगैरे बऱ्यापैकी जोडून झालं होतं. दुसऱ्या दिवशी लग्नाचा ब्लाऊज असल्यामुळं मला ते ब्लाऊज आज कंप्लीट करून द्यायचं होतं. साडी पण होती फॉल ब्लिडिंगला. त्यानंतर मी पूर्ण ब्लाऊज कंप्लीट केलं आणि सकाळी उठल्यानंतर त्याचे हुक वगैरे मी अटॅच केले. आणि इथे संध्याकाळी बराच टाईम झाला होता. आणि काय होतं, अर्जंट ब्लाऊज असल्यानंतर आपल्याला वेळ तर होतोच आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला मॅनेज करावं लागतात. जरी किती उशीर झाला तरी आपण घेतलेलं काम पूर्ण करून देणं योग्य वेळेमध्ये आपलं काम आहे. तर चला ब्लाऊज रेडी होऊन कसं होतं ते तुम्हाला मी नक्की शेअर करते उद्या सकाळी. तर इथे मी बऱ्यापैकी अस्तर वगैरे जोडून घेतलं आणि इथे रात्रीचे 12 वाजेपर्यंत माझा ब्लाऊज ओके झाला होता. अर्धा तासात मी सगळा ब्लाऊज ओके केला आणि आता साडी वगैरे पण फॉल लावायची बाकी होती, तेवढी साडी मी फॉल लावून घेतली आणि या पद्धतीने हा ब्लाऊज ओके झाला आहे. कटोरी ब्लाऊज होता सिम्पल आणि अर्जंट ब्लाऊज असल्यामुळं मी त्या ब्लाऊजचे 100 रुपये एक्स्ट्रा म्हणजे असे 300 रुपये शिलाई घेतलेली आहे. नॉट लटकन सिम्पल डीप गळा होता, पण लेस लावायची बाकी आहे ती आता दुसऱ्या दिवशी मी सकाळी लेस लावल आणि पुन्हा एकदा त्याचा लुक कसा होईल हे मी तुम्हाला दाखवेल नक्की. तर चला सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. आणि आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी मी तो ब्लाऊज कसा झाला ते दाखवते. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता ही आहे या ब्लाऊजवरची साडी जी की राणी कलरची आहे, काठापदराची. आणि यावरचा जो ब्लाऊज आहे तो सिम्पल असा डीप गोल गळा नॉट लटकन टाकून स्टिच केलेला आहे. तर त्याला जी लेस लावायची होती ती लेस मी नंतर लावून घेतली.
तुम्हाला मी दाखवते ती कशी आहे ती लेस आणि डीप गळा कसा केला आहे. तर इथे साड्यांमध्ये भरपूर कलर असल्यामुळे काठाला मल्टी कलरची लेस होती, जी फुलांची होती, ती मी वन सायडेड यूज केली आणि पिंक कलरचं त्याला नॉट लावली होती. तर लेस लावल्यामुळे तो गळा जरा अजून छान दिसतोय, वन सायडेड गळा. तर मी या पद्धतीने सिंपल असा डीप गोल गळा त्यांना करून दिला आणि या पद्धतीने हा ब्लाऊज झाला आहे ओके. तर आता हा ब्लाऊज मी देणार आहे आणि याची शिलाई मी तुम्हाला जसं की सांगितलं, पिको फॉल वगैरे पकडून 360 रुपये शिलाई मी घेतलेली आहे. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.